माजी खासदार श्रद्धेय कर्मयोगी शंकरावजी बाजीराव पाटील (भाऊ) यांच्या एकोणिसाव्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर येथील कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयातील कर्मयोगी भाऊंच्या समाधी स्थळाचे दर्शन घेऊन त्यांना अभिवादन केले. यावेळी मोठ्या संख्येने कर्मयोगी परिवार, मान्यवर, संस्थेचे संचालक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. समाधीस्थळावर नारायणदास रामदास संगीत विद्यालयाच्या भजनी मंडळाने भजन गायले. संस्थेचे संचालक अँड. मनोहर चौधरी, विलासराव वाघमोडे, तुकाराम जाधव, माजी उपनगराध्यक्ष धनंजय पाटील, माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक कृष्णा ताटे, माजी नगरसेवक शेखर पाटील, कैलास कदम, मनोज मोरे, निलेश देवकर, मेघश्याम पाटील, मच्छिंद्र शेटे, अविनाश कोथमिरे, सागर गानबोटे, दादासाहेब पिसे, नितीन मखरे, ललेंद्र शिंदे, प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे, उपप्राचार्य प्राध्यापक दत्तात्रय गोळे उपस्थित होते.